हो, नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. लोकसभा तोंडावर असताना मतदारसंघात विधानसभेच्या निवडणुकीची चर्चा जोरात. आता शिवसेनेचाही विधानसभा लढण्याचा निर्धार, परतूर मेळाव्यात उमटले सूर. लोकसभा निवडणुका तोंडावर मात्र परतूर मंठा तालुक्यात लोकसभेऐवजी विधानसभेच्या चर्चांना सध्या जोर धरलेला पाहायला मिळत आहेत. काल परवा माजी आमदार जेथलिया यांनी आपली आगामी विधानसभा ही शेवटची लढणार अशी घोषणा केल्यानंतर शनिवारी परतूर शहरात ठाकरे शिवसेनेच्या बैठकीत विधानसभा निवडणूक पूर्ण ताकदीने लढविण्याचा निर्धार व्यक्त केला.
असेल, आंबेडकर जयंती असेल, ईद असेल, बाकी कोणते सण असो, प्रत्येक सणात आवर्जून त्या.
यामुळे आताच ही चर्चा कशी हा कळीचा मुद्दा ठरला आहे. महाविकास आघाडीत सध्या लोकसभा जागा वाटप चर्चा सुरू असताना तालुक्यात मात्र लोकसभेची नाही तर विधानसभेची गणिते मांडताना दिसून येत आहेत. आगामी विधानसभेच्या निवडणुका लोकसभा निवडणुकीनंतर होणार असताना महाआघाडीच्या घटक पक्षातून विशेषतः काँग्रेस व ठाकरे शिवसेना पक्ष विधानसभेची गणिते जुळवत आहेत. याची सुरुवात काही दिवसापूर्वी माजी आमदार जेथलिया यांनी आपली आगामी विधानसभा निवडणूक शेवटची असल्याचे पत्रकारांना सांगून सलग तिसऱ्यांदा विधानसभा लढवण्याचा संकल्प जाहीर केला. वास्तविक विधानसभेला अवधी असताना परतूरची जागा महाआघाडीत कोणाला सुटणार निश्चित नसताना त्यांचे हे विधान आल्याने महाआघाडीचे घटक पक्ष चांगले चकित झाल्याचे पाहायला मिळाले. शनिवारी परतूर शहरात ठाकरे सेनेचा पदाधिकारी मेळावा पार पडला. यात माजी आमदार जेथलिया यांच्या घोषणेचे पडसाद उमटले. जिल्हा प्रमुख ए जे बोराडे हे विधानसभेचे प्रबळ दावेदार असल्याचा जोरदार निर्धार मेळाव्यात व्यक्त केला. उपजिल्हा प्रमुख बाबासाहेब तेलगड, तालुका प्रमुख सुदर्शन सोळंके, गजानन चौडे सह इतर पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलेल्या तीव्र भावना तसेच जनमत आमच्या बाजूने असल्याचा दावा बरेच काही सांगून जातो. लोकसभा मतदारसंघातील मोठी शक्ती राष्ट्रवादी काँग्रेस संयम ठेवून पावले उचलत असल्याचे दिसून येत आहे. युवकचे जिल्हाध्यक्ष कपिल आकात यांचे खंदे समर्थक माजी नगराध्यक्ष विनायक काळे यांनी परतूर येथे दर्पण दिनाच्या निमित्ताने विधानसभा व नगर परिषद हे उद्दिष्ट असल्याचे म्हटले होते. यावेळी कपिल आकात सह माजी उपाध्यक्ष विजय राखे, अखिल काजी, अंकुश तेलगड, आरेफ अली हेही उपस्थित होते. त्यामुळे लोकसभा निवडणुकीची नाही तर विधानसभा निवडणुकीची तालीम सुरू असल्याचे चित्र स्पष्ट दिसत आहेत. Bureau report, Seva Sangram T V news, Laxmikant Raut, Partur.